हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण टॉप 15 क्वेश्चन्स बघणार आहोत. या क्वेश्चन्सच्या माध्यमातून आपलं कंप्लीट CDPचा सिलेबस जो आहे तो रिव्हिजन होणार आहे. सो आपण सुरू करूया या व्हिडिओ सिरीजला. व्हिडिओ सिरीज सुरू करण्यापूर्वी यासाठी आपलं कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. यामध्ये आपल्याला डेली बेसिसवर सेशन्स अवेलेबल आहे. लेक्चर्स संपूर्ण अभ्यासक्रमाला धरून आहे. नोट्स अवेलेबल आहे. 50 पेक्षा अधिक मॉक टेस्ट आहे. MCQs आहे टॉपिक वाईज. कोर्सला जॉईन करण्याची फीस 3000 आहे. या ऑफिशियल नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि कोर्सला जॉईन करून घेऊ शकता. पर पेपर फीस 2000 रुपये आपल्याला दिलेली आहे. सो ऑफिशियल नंबर्सवर आजच कॉन्टॅक्ट करा आणि महा TETच्या कोर्सला जॉईन करून घ्या. सो आपण सुरू करूया आपल्या क्वेश्चनला. सो प्रश्न आहे औद्योगिक क्षेत्रात अध्यापन. आता बघा, हा प्रश्न जे आहे औद्योगिक क्षेत्रात अध्यापन पद्धती म्हणजे नवीन कल्पना, उपक्रम है ना, यासाठी आपण कोणती अध्यापन पद्धती वापरणार आहोत. सो आपल्याला ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन पहिला 4 ऑप्शन आहे, त्यापैकी पहिला बुद्धिमंथन पद्धती आहे, बी समालोचन पद्धती, सी व्याख्यान पद्धती आणि फोर्थ आहे दूर चित्रवाणी पद्धती. सो यामध्ये आपल्याला काय दिसून येतं? व्हेरी करेक्ट आन्सर आहे बुद्धिमंथन पद्धती. विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमंथन पद्धती काय आहे? तर बुद्धिमंथन मंथन पद्धती आपल्याला दिसून येतं की यामध्ये व्यक्ती आपसात मिळून जे आहे एखाद्या पर्टिक्युलर विषयावर चर्चा करीत असतात. ओके, आणि पर्टिक्युलर प्रश्न जो आहे औद्योगिक क्षेत्रात आपल्याला जर नवीन कल्पना जाणून घ्यायचा आहे तर आपण कोणती अध्यापन पद्धती वापरणार, तर ती बुद्धिमंथन पद्धत असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे अध्यापनाची प्रतिमाने, यावर आपल्याला जोड्या लावायचा आहे. सो अध्यापनाचे प्रतिमाने काय होतं, तर शिक्षण कृतींना मार्गदर्शन करणारा आराखडा जो असतो त्याला अध्यापन प्रतिमाने म्हणतात. प्रतिमान बघा, स्मरणशक्ती प्रतिमान, सर्जनात्मक प्रतिमान, सामाजिक पृच्छा प्रतिमान, प्रत्यक्ष प्रशिक्षण प्रतिमान. उद्दाता म्हणजे त्याचे सपोर्टर कोण आहे, प्रतिपादक कोण आहे? अ विलियम गार्डन, ब वायरन, सी गॅगे आणि डी आहे जेरी ल्युकस. सो ऑप्शन बघा आपल्याला जोड्या दिलेल्या आहेत, तर लक्षात घ्या स्मरणशक्ती प्रतिमान जे आहे जेरी ल्युकस यांनी दिलेला आहे, म्हणजे एच आपल्याला ड दिसून येईल. तर इथे बघा, इथेही अ मध्ये ड नाही, इथेही नाही. ऑब्व्हियसली हे दोन कट करून घ्यायचं. नेक्स्ट वन बघा, सो इथे आपल्याला दिसून येतं ड आहे आणि इथेही आहे. सर्जनात्मक प्रतिमान आपल्याला दिलेला आहे विलियम गार्डन यांनी. सो आपण अ सोबत जाऊया. सो अ आपल्याला ऑप्शन सी मध्ये दिसून येतं. ठीक आहे. सो यानंतर सामाजिक पृच्छा प्रतिमान आपल्याला दिसून येतं आणि सामाजिक पृच्छा प्रतिमान बायरन यांनी दिलेला आहे. प्रत्यक्ष प्रशिक्षण प्रतिमान ग्यागे यांनी दिलेला आहे. सो हा IMP प्रश्न आहे, यातून आपल्याला नक्कीच आणखीनही प्रतिमाने विचारले जातात, त्यामुळे very correct answer option C होणार.
नेक्स्ट आहे फ्रायड्सच्या आंतरक्रिया विश्लेषणाची खालीलपैकी कोणती मर्यादा योग्य आहे? आता बघा यावर इंटरॅक्शन म्हणजे आंतरक्रियांवर हा प्रश्न आहे. आंतरक्रिया काय आहे तर इंटरॅक्शन. आता जर मला सांगा आपण इंटरॅक्शन करीत आहोत, ठीक आहे, सो इंटरॅक्शनसाठी आपल्याला 2 पर्सनची आवश्यकता आहे, म्हणजे इंटरॅक्शनसाठी 2 घटक असतात. इथे आपल्याला 4 ऑप्शन दिलेला आहे आंतरक्रियांसाठी. ए आहे यात कृतींवर भर दिला जातो, बी आहे यामध्ये निरीक्षण अनन्य साधारण महत्त्व असते, सी आहे निरीक्षणावरून निष्कर्ष सहजपणे काढता येतात आणि 4 आहे या तंत्रात पाठाबद्दल निरीक्षण ताबडतोब विद्यार्थ्यांना सांगता येते. सो इंटरॅक्शन म्हणजे आंतरक्रिया होत असतं आणि यामध्ये आपण बघतो निरीक्षणावरून निष्कर्ष सहजपणे काढता येतात. म्हणजे काय होतं, पर्टिक्युलर पर्सन 1 आणि पर्सन बी या दोघांमध्ये इंटरॅक्शन होताना दिसून येईल, त्यामुळे इंटरॅक्शनाच्या माध्यमातून आपल्याला निष्कर्ष काढता येतं. नेक्स्ट प्रश्न आहे खालीलपैकी, आता बघा हा जो प्रश्न आपल्याला विचारलेला आहे यामध्ये आपण बघतो की विद्यार्थ्यांच्या भावनिक विकासाला मदत करायचं आहे तर विद्यार्थी संयमाने वागेल अशा प्रकारचं आपल्याला परिस्थिती राखायचं आहे, तर त्यासाठी आपण कोणत्या गोष्टींचा पुढाकार घेऊया? ए व्यक्तिगत विकास प्रतिमान, बी आहे वर्तन परिवर्तन प्रतिमान, सी आहे ज्ञान प्रक्रियात्मक प्रतिमान आणि डी आहे सामाजिक आंतरक्रिया प्रतिमान. सो विद्यार्थी मित्रांनो हा जो प्रश्न आहे अध्यापनाची प्रतिमाने यावर आधारित आपल्याला दिसून येतं. सो जेव्हा आपल्याला भावनिक विकासाला मदत करण्यासाठी किंवा विद्यार्थ्यांना संयम बाळगायचा आहे तेव्हा आपण काय करू, या विद्यार्थ्यांचं बिहेवियर जे असतं, वर्तन जे असतं त्याला आपण ऑब्झर्व करू किंवा त्यामध्ये आपण समतोल साधण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे इथे आपल्याला ऑप्शन क्रमांक बी आपलं योग्य उत्तर दिसून येतं. नेक्स्ट आहे अध्ययन अक्षमता असणाऱ्या मुलांच्या शिक्षणाविषयी कोणती विधान योग्य नाही. आता इथे डायरेक्ट प्रश्न अध्यापन अयोग्यतावर आहे. सो अध्यापन अक्षमता असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला काय करायला हवं? ए आहे मुलांना अध्यापनासाठी जास्त वेळ द्यावा लागेल, बी आहे त्यांना ऑप्शन बी आहे या मुलांना मानसोपचार तज्ज्ञाकडे न्यावे लागणार, सी आहे त्यांच्याकडे अमूर्ताकडून मूर्ताकडे न्यावे, फोर्थ आहे वेगवेगळे स्मरण खेळ. आता बघा हा जो प्रश्न आहे अध्यापन अक्षमता असणाऱ्या विद्यार्थ्यांवर आहे, ठीक आहे. सो यासाठी आपण काय करणार, ऑब्व्हियसली त्यांना जास्त वेळ देणार, त्यांना मनोचिकित्सक तज्ज्ञांकडे नेऊया, त्यांना वेगवेगळ्या खेळाच्या माध्यमातून शिकवणार. तर काय अयोग्य आहे तर अमूर्ताकडून मूर्ताकडे नेणे. आता अमूर्त म्हणजे ज्यामध्ये आपण आपल्या इंद्रियांना वापर करू शकत नाही त्याला अमूर्त घटना असं आपण म्हणतो. सो नेक्स्ट प्रश्न आपल्याला मानसशास्त्रांविषयी विचारलेला आहे. यामध्ये आपण बघतो की 1957ला मूलगामित्व, ओघतेपणे, लवचिकता आणि उत्पादकता हे घटक जे आहे संशोधन करून कोणत्या मानसशास्त्रांनी समोर आणलेले आहे. ऑप्शन बघा, आपल्याला चार ऑप्शन इथे दिलेले आहे. गिलफोर्ट आहे, टर्मन आहे, जॅक्सन व मेसिन आहे, गोपाल एसके आहे. सो हा जो सिद्धांत आहे गिलफोर्ट यांनी दिलेला आहे, त्यामुळे ए इथे योग्य उत्तर आहे. परत आपल्याला इथे जे आहे मानसशास्त्रज्ञ आणि मानसशास्त्रज्ञांनी व्यक्तिमत्वाविषयी जे डेफिनेशन केलेली आहे ते विचारलेलं आहे. नॉर्मन मम, ऑलपोर्ट, MA. पहा ऑप्शन आपल्याला मानसशास्त्रज्ञ नॉर्मन मम, बी मध्ये आहे ऑलपोर्ट, सी मध्ये आहे MA मे, फोर्थ आहे ए ट्रॅकलर. ओके, व्याख्या बघा, त्यांनी व्यक्तिमत्वाविषयी व्याख्या दिलेला आहे. व्यक्तिमत्व म्हणजे व्यक्तीचं सामाजिक ब आहे व्यक्तिमत्व म्हणजे शरीर रचना आणि वर्तन विशेष अभिरुची. आता इथे तुम्हाला नॉर्मल मध्ये मला सांगायचं झालेलं तर इथे लक्षात घ्या, नॉर्मन मन काय म्हणतात व्यक्तिमत्वाविषयी हे म्हणतात की व्यक्तिमत्व म्हणजे शरीर रचना, वर्तन विशेष, अभिवृत्ती आणि अभिरुची आणि अभिवृत्ती. सो आपण अ साठी ब सोबत जाऊयात. इथे बघा, इथे कुठेच आपल्याला अ साठी ब दिसून येत नाही, फक्त ऑप्शन ए मध्ये दिसून येतं. ठीक आहे. सो ऑलफोर्ट काय म्हणतात व्यक्तिमत्वाविषयी? सो ऑलफोर्ट आपल्याला दिसून येतं की मानसिक यंत्रणाची संघटना म्हणजे व्यक्तिमत्व आहे असं ऑलफोर्ट यांनी व्यक्तिमत्वाची व्याख्या केलेली आहे. MA मे हे काय म्हणतात तर यांचं म्हणणं आहे की व्यक्तिमत्व म्हणजे काय, तर व्यक्तिमत्व म्हणजे व्यक्तींचे सामाजिक. नंतर आहे ए ट्रॅकलर, हे म्हणतात की व्यक्तिमत्व म्हणजे सामाजिक परिस्थितीत घडणाऱ्या व्यक्तींच्या वर्तनांची गोळाबेरीज. तो हे व्याख्या आपल्याला विचारलं जातं, त्यामुळे खूप इम्पॉर्टंट होणार आहे हा प्रश्न. समोर आपण बघूया प्रायोगिक पद्धत आपण बघतो है ना. सो या प्रायोगिक पद्धतीमध्ये कोणते घटक अयोग्य आहे? इथे आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहे. ए आहे या पद्धतीतून पूर्वनियोजित वर्तनांचं वस्तुस्थितीचं निरीक्षण केलं जातं. बी आहे या पद्धतीत किमान दोन व्यक्तींची गरज असते. ऑप्शन सी आहे प्रयोजकाने प्रज्ञेवर पूर्ण नियंत्रण ठेवणे अनावश्यक आहे. चार आहे पद्धतीत फक्त जिवंत प्राणीमात्रांवर प्रयोग केले जातात. आता इथे व्हेरी करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी. आता प्रायोगिक पद्धत काय असतं, एक्सपेरिमेंटल पद्धती असतं, मेथड असतं आणि या पद्धतीमध्ये चर असतात म्हणजे व्हेरिएबल्स असतात आणि व्हेरिएबल्सच्या माध्यमातून आपण वस्तुस्थिती जाणून घेत असतो. ठीक आहे, यामध्ये दोन व्यक्तींची गरज असते. मला सांगा, प्रयोगशाळेत आपण प्रयोग करीत आहोत तर यासाठी असं दोन आपल्याला घटक लागेल तेव्हाच आपण यामध्ये तुलना करू शकतो. ठीक आहे, सोबतच आपण हे फक्त जिवंत प्राण्यांवरच प्रयोग केलं जातं.
ठीक आहे, आणि यामध्ये जे आहे ना पूर्ण नियंत्रण ठेवणे अनावश्यक आहे. ठीक आहे, तर यामध्ये बघा रिसर्चर जो असतो त्याचं पूर्ण नियंत्रण असतो, इथे अनावश्यक म्हटलं आहे, त्यामुळे सी आपलं अयोग्य उत्तर आहे. नेक्स्ट कडे आपण जात आहोत आणि नेक्स्ट आपल्याला प्रश्न आहे अध्यापन क्रियेस प्रगतीस कोणता विधान सहाय्यभूत ठरतं? म्हणजे जे अध्यापनाची क्रिया आहे है ना, यासाठी विचारलेला आहे. ऑप्शन 4 आपल्याला दिलेली आहे. एक आहे एखाद्या विषयात विशेष रुची असेल तर प्रगती वेगाने होते. बी आहे जी गोष्ट शिकायची आहे तिचे अध्ययन पूर्वी काही प्रमाणात झालेले असेल तर ती अपकारक ठरते. सी आहे शिकण्यासाठी प्रगती काही प्रमाणात व्यक्तींच्या अनुवांशिक पात्रतेवर अवलंबून असते. आणि फोर्थ आहे शिकण्याच्या योग्य पद्धतींचा सुपरिचय यातून होतो. आता बघा आपण अध्यापन करतो तर या अध्यापन प्रक्रियेत काय महत्त्वपूर्ण ठरत नाही. सो ऑब्व्हियसली इंटरेस्ट असायला हवं, आपल्याला काही गुण आपल्याला अनुवांशिक मिळालेले असतं आणि सोबतच शिकण्याच्या योग्य पद्धतीचा जर आपण वापर केलेला तर नक्कीच त्याचा परिणाम होतो. त्यामुळे इथे बी जी गोष्ट शिकायचं आहे त्याचं पूर्वज्ञान असेल तर आणखीन ती गोष्ट आपल्याला समजून येईल आणि इथे म्हटलेलं आहे ती गोष्ट आपल्या प्रगतीला अपकारक ठरते, त्यामुळे याला आपण योग्य उत्तर मानूया, कारण सहाय्यभूत नाही असा प्रश्न आहे. खालील प्रश्न आहे खालीलपैकी व्यक्तिगत गरजा, ठीक आहे, व्यक्तिगत गरज काय आहे? ए प्रतिष्ठा, बी सुरक्षा, सी जोडीदारांची गरज आणि 4 आहे परावलंबित्व. सो व्यक्तिगत गरज आहे प्रतिष्ठा, ऑप्शन ए. नेक्स्ट आहे राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा ज्ञानरचना संबंधित कोणतं तत्व यामधून समाविष्ट आहे? यामध्ये आपल्याला 4 ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन ए ज्ञान हे गतिशील नसून स्थितिशील आहे. बी स्थानिक परिसरांच्या विद्यार्थ्यांच्या ज्ञानरचनेत फारसा वाटा नसतो. सी आहे पूर्वानुभवाचे आधारे विद्यार्थी ज्ञानरचना करतात आणि चौथा आहे सांस्कृतिक आंतरक्रियांद्वारे ज्ञानाची निर्मिती होत नाही. सो व्हेरी करेक्ट आन्सर आहे पूर्व अनुभवाद्वारे विद्यार्थी ज्ञानरचना करतात. ठीक आहे, सो हा तत्व समाविष्ट आहे. ओके, नेक्स्ट आपण जाऊया. इथे बघा एक सिच्युएशन क्रिएट केलेली आहे आणि त्यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे की एखादा कारकून, हा समजा कारकून आहे आणि हा कारकुनाचा मालक आहे. हा मालक जे आहे त्याला काय करतो, रागावतो आणि कारकून रागावले तर कारकून साहेबांवर रागावू शकत नाही. ठीक आहे, म्हणजे हा याच्यावर रागवणार, हा रागावू शकत नाही. याला कोणत्या प्रकारचं संरक्षण यंत्रणेत आपण मोडूया. आता बघा, हा झाला कारकून, हा झाला मालक आणि हा याच्यावर तर रागवू शकत नाही, म्हणून तो कोणावर राग काढणार? आपल्या बायकोवर काढणार. ठीक आहे. सो ही जी अवस्था आहे त्याला विस्थापन आपण म्हणतो. म्हणजे पर्टिक्युलर या पर्सन याच्यावर रागवू शकत आहे, पण हा पर्सन याच्यावर रागवू शकत नाही, म्हणून तो काय करत आहे? तिसऱ्यावर राग काढत आहे, त्याला विस्थापन असं म्हणतात. नेक्स्ट प्रश्न आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. ठीक आहे. जर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भरपूर चिंता आहे, भीती आहे, दडपण आहे, है ना, आणि अशा प्रकारचं त्यांचं जर वर्तन आहे, वागणूक आहे आणि त्यामध्ये आपल्याला सुधारणा घडवून आणायचं आहे, तर आपलं कोणत्या प्रकारचं पद्धतीचा वापर करणार आहोत? ए संशोधनात्मक मुलाखत करूया, निदानात्मक मुलाखत करूया, त्यासाठी आपण उपचारात्मक मुलाखत करूया की माहितीपरक. आता माहितीपरक मध्ये फक्त इन्फॉर्मेशन आपण घेणार, रिसर्चवर आपण डिटेलमध्ये जाणणार. निदानात्मक मध्ये आपण कारण जाणून घेत असतो, पण आपल्याला कारण माहीत असल्यावरच आपण उपचार करणार. आपल्याला माहीत आहे भीती आहे, त्यासाठी आपण भीतीवर उपचार करणार. यामुळे याचं योग्य उत्तर आहे उपचारात्मक मुलाखत. ओके, चला नेक्स्ट प्रश्न आहे, खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान विकास प्रक्रियेचे वैशिष्ट्य आहे? अ विकास प्रक्रियेत व्यक्तिभिन्नता आढळते. ब आहे ऑप्शन बी, विकास प्रक्रियेत व्यक्तींचे जैविक घटक अप्रभावी असतात. सी आहे प्रत्येक प्राणी जातीतील विकास प्रक्रिया ही सारख्या प्रकारची असते. आणि चौथा आहे विकासाची गती प्राथमिक व्यवस्थेमध्ये कमी असते. आता इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं, विकास प्रक्रियेत व्यक्ती भिन्नता आपल्याला दिसून येतं. सो अशा प्रकारे आपण बघतो की हा एक महत्त्वपूर्ण भाग आहे आपल्या एक्झामिनेशनसाठी. MAHA TET examination मध्ये नक्कीच आपल्याला या प्रश्नांचा भरभरून फायदा होताना दिसून येईल.